उद्योजकांच्या कर्जमाफीसाठी सरकारी निर्णयांवरती प्रश्न उपस्थित करत राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना गंभीर पत्र लिहिलंय. त्यांनी आपल्या पत्राद्वारे असा प्रश्न विचारला आहे की उद्योजकांसाठी ना सर्वे ना पंचनामा या अटीवर अक्कल हुशारीने कर्जमाफी मंजूर केली जाते, तर शेतकऱ्यांच्या शेतीसाठी ही सुविधा का लागू होत नाही? ॲडव्होकेट आंबेडकर यांनी म्हटलंय की राज्यात गेल्या हंगामात ओला दुष्काळ जाहीर झाला असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर हेक्टरी 50,000 रुपये मदत सरकारनं शेतकऱ्यांना देणं आवश्यक आहे, असं त्यांनी ठामपणे सुचवलंय. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष म्हणतात की शेतकऱ्यांचा प्रश्न केवळ आर्थिकच नाही तर सामाजिक आणि मानवीय प्रश्न आहे. सरकारनं उद्योजकांसाठी लागू केलेली सुलभता शेतकऱ्यांसाठी का लागू केली जात नाही, हा राजकीय आणि प्रशासनिक निर्णय विचारात घेण्यासारखा आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सरकारकडे शेतकऱ्यांसाठी तातडीची मदत देण्याची मागणी केली. त्यामुळं पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे जीव आणि जगण्याची तयारी ही वाचवता येईल.
भरपाई तेव्हाच देता येते की ज्यावेळेस तुम्ही असताना दुष्काळ जाहीर केलेला आहे. हा ओला दुष्काळ आहे. त्या ओला दुष्काळाच्याच जाहीर झाल्यानंतर जे काही डिझास्टर मॅनेजमेंटसाठी फंड आहेत केंद्राचा आणि राज्याचा, तो असताना आपण या ठिकाणी वापरू शकता आणि त्याचा उपयोगात येऊ शकतो. दुर्दैवाने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असेच इतर राजकीय पक्ष मागत आहेत.